न्यायाधीश संजीव खन्नांनी स्वीकारला पदभार. भारताचे माजी सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांचा कालावधी दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपला. त्यानंतर आज भारताचे एक्कावन्न वे सरन्यायाधीश म्हणून न्यायाधीश संजीव खन्ना यांनी शपथ घेतली. चंद्रचूड यांच्यानंतर संजीव खन्ना हे सर्वोच्च न्यायालयातील सर्वात वरिष्ठ न्यायाधीश आहेत. त्यांच्या काळात काही त्यांनी ऐतिहासिक आणि महत्त्वाचे निकाल घेतलेले आहेत. सरन्यायाधीश संजीव खन्ना यांचा कार्यकाळ आजपासून सुरू झाला असला तरी धनंजय चंद्रचूड यांच्याप्रमाणे दोन वर्षे मिळणार नसून फक्त सहा महिनेच त्यांना या पदावर राहता येणार आहे. तेरा मे दोन हजार पंचवीस हा संजीव खन्ना यांच्या सेवेचा शेवटचा दिवस असणार आहे. त्या दिवशी ते निवृत्त होणार असल्याने सरन्यायाधीश म्हणून देखील त्यांना फक्त तेरा मेपर्यंतच पदावर राहता येणार आहे. परिणामी त्यांना सहा महिनेच या पदावर राहता येणार आहे. संजीव खन्ना यांचा जन्म चौदा मे एकोणीसशे साठ रोजी झाला असून सुमारे चार दशकाहून अधिक काळ ते न्यायिक क्षेत्रामध्ये काम करत आहेत. एकोणावीसशे त्र्याऐंशी साली दिल्ली बार कौन्सिलचे सदस्य झाल्यानंतर त्यांनी जिल्हा न्यायालय, तीस हजारी कोर्टनंतर दिल्ली उच्च न्यायालय आणि विविध लवादांमध्ये वकिली केली. घटनात्मक कायदा, कर आकारणी, विविध लवाद, व्यावसायिक कायदे, कंपनी कायदे आणि पर्यावरण कायदे यासारख्या कायद्याच्या अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी यशस्वीरित्या वकिली केलेली आहे.